शंभु गिरीश यज्ञमय ईश माथे रजनीश भस्म तन सारा, नेत्र विशाल उग्र विकराल रुद्र महाकाल रूप ओंकार. शंभु गिरीश यज्ञमय ईश माथे रजनीश भस्म तन सारा, नेत्र विशाल उग्र विकराल रुद्र महाकाल रूप ओंकार. महादेव शंकर अविनाशी आशुतोष घट घट के वासी, नीलकंठ भोले भंडारी विश्वनाथ कैलाश बिहारी. महादेव शंकर अविनाशी आशुतोष घट घट के वासी, नीलकंठ भोले भंडारी. हर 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 हर.
हा एक सामूहिक प्रयत्न आहे की आपल्या समाजामध्ये एक पर्यावरणातली शुद्धता निर्माण व्हावी, एक प्रसन्न वातावरण निर्माण व्हावं. या सगळ्याचं एक विज्ञान आहे. ते करण्यातून व्यक्तीला आणि समूहाला खूप फायदा होत असतो. Girish Khatri की ज्याने वेळ देऊन परिश्रम करून हे सगळं आयोजन केलं. सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सर्व नागरिक बंधू भगिनी, आपण सगळेजण यात सहभागी झालात त्याबद्दल आपण सगळेजण भाग्यवान आहात.
उपस्थित बंधू भगिनींनो, हा जो कार्यक्रम घेतलाय तो खूप छान, अगदी महादेव म्हणजे पॉवरफुल एनर्जी असती आणि मला वाटतं ती सगळ्यांनाच मिळाली आहे गिरीश भाऊंच्या निमित्तानं. मी बोलले की आध्यात्मिक असा हा कार्यक्रम, या सगळ्यांबरोबर तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा देते की तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या लवकरच पूर्ण होत.
आपल्या कोथरूडचे कार्यक्षम आमदार, महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आमदार चंद्रकांत दादा पाटील हे या कार्यक्रमाला मागच्या वर्षी पण आवर्जून उपस्थित होते. त्यांच्याच मार्गदर्शनाने हा कार्यक्रम आयोजित केला जातो. तसेच आमचे सहकारी मार्गदर्शक केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या पत्नी या मोनिकाताई मोहोळ या या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं पण स्वागत करतो.
आज या ठिकाणी श्रावणी सोमवार निमित्त गिरीश खत्री सरांच्या माध्यमातून 1101 दाम्पत्याचा इथं रुद्र पूजन महोत्सव इथं ऑर्गनाईज करण्यात आला होता. आणि या ठिकाणी जेव्हा आम्ही इथं आलोय तर 1101 पेक्षाही जास्त लोक इथं आहेत, दाम्पत्य आहेत आणि इथं सर्व श्रद्धा भावनेने इथं लोक एकत्रित झाले होते. आणि हे जे पूजन आहे ते खरंच खूप सुंदर आयोजन झालं होतं. लोकांची जी शिस्तबद्धता होती, जे भाविक लोक इथं आले होते त्यांच्यासाठी जे सुखसुविधा होती ते गिरीश सरांच्या माध्यमातून अतिशय छान प्रकारे इथं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि सर्वांनी आम्हाला सर्वांना जो दिव्यांग बांधव असेल, आम्ही तृतीयपंथी समुदायातील जे लोक आहेत त्यांना इतका मान दिलेला आहे, तर त्यासाठी मी गिरीश सरांचं मनापासून आभार मानते.